दादा नमस्कार.
नमस्कार.
आज या शर्यती क्षेत्राला ना कुठेतरी काला दिवसच बोलता येईल, एक जे 10-12 दिवस, कारण का या शर्यती क्षेत्रातले हिरे असणारे एकदम कमी कालावधीमध्ये अधिराज्य गाजवणारे रणजित निंबाळकर सर यांच्याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया असतील?
सरांच्याबद्दल आता काय बोलायचं पूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे. अत्यंत चांगले स्वभावाचे, म्हणजे सरळ स्वभावाचे, मनामध्ये न काय ठेवता तोंडावरती जे असेल ते डायरेक्ट बोलून जाणार आहे आणि चांगल्या स्वभावाचे सर होते. त्यांना सर्वप्रथम तर मी मगाशी तुम्हाला सांगतो भावपूर्ण श्रद्धांजली. सरांचा स्वभाव तर आपण पूर्ण महाराष्ट्र बघतोय. सर एकदम मोकळ्या मनाचे होते. सरांच्या तोंडामध्ये जे असायचं ते सर बिनधास्तपणे मोकळ्या मनाने बोलून द्यायचं. ते हे विचार करायचं नाही समोरच्या व्यक्तीला वाईट वाटेल का चांगलं वाटेल, पण ते एकदम चांगल्या मनाचे होते. त्याच्यामुळे जे तोंडावरती होते ते बोलून जायचे. माझे त्यांचे संबंध पण खूप चांगले होते. ज्या दिवशी ही दुःखद घटना घडली त्या दिवशी संध्याकाळी सरांचं माझं बोलणंही झालं होतं. पैऱ्यासाठी सरांनी मला फोनही केला होता. तर त्यावेळेला मी सरांना बोललो होतो, सर आपण 100% बैल पळूया आणि पुढे चालून 100% आम्ही गाडी पळवणार पण होतो. सुंदर असो, सर्जा असो. आणि सरांचं मला एक म्हणजे म्हणजे त्या माणसाचं मन बघा किती मोकळं आहे. आज राहुल शेठ आणि सरांचं भावासारखं संबंध होते. संबंध आता याच्या पुढे म्हणजे राहुल शेठ त्यांना नेहमी मदतही करतात आणि त्याच्यासाठी त्यांनी मला पैऱ्यासाठी राहुल शेठबरोबर शरद करण्यासाठी, बकासूर आणि मथुरबरोबर शरद करण्यासाठीच कॉल केला होता. पण मला पण मी आश्चर्य झालो, म्हणजे काय नक्की सरांच्या मनामध्ये असतं ना काय असतं मला कळलं नाही. एकदम मोकळ्या मनाचा माणूस असा म्हणजे परत होणं नाही आणि सुंदर स्वभावाचे व्यक्ती होते आणि मोकळ्या मनाचे आणि बैलगाडी क्षेत्रामध्ये नामांकित अशी बैलं, सर्जा असो, सुंदर असे नामांकित अशी बैलं त्यांनी स्वतः घेऊन त्यांना म्हणजे प्रेक्षकांसाठी ते पळवायचेही. शर्ती क्षेत्रामध्ये त्यांच्याकडून शिकण्यासारखं भरपूर काय आहे, आदर्शही घेण्यासारखं भरपूर आहे. चांगल्या स्वभावाचे माणूस होते.
नक्कीच नाही, या शर्यती क्षेत्रामध्ये ना मला तरी वाटतो ना या मुंबई विभागामध्ये एकच माणूस, तोच माणूस असेल का अख्खा घाट उतरून आणायचा हो?
हो, काय कुठून कसे पैरा करायचे म्हणजे अंदाज लागून द्यायचे नाही. त्यांचा एक स्वभाव चांगला होता का सर मला नेहमी म्हणजे मला 2-3 वेळा बोलले, सर आपण शर्ती खेळतोय तर मैत्रीपूर्ण शर्ती खेळा. मला आणि त्यांना काय आनंद म्हणजे एवढे आनंदी राहायचे, कधीच त्या व्यक्तीच्या तोंडावरती मी असं दुःख बघितलं नाही. जेव्हा पण बाईट देताना असेल किंवा कुठली त्या त्यांचं यूट्यूब चॅनल पण होतं असं वाटतं, यूट्यूब चॅनल होतं, त्या यूट्यूबमध्ये बोलताना स्माईल असायची, एक चेहऱ्यावरती वेगळं असे एक स्माईल असायची, खूप आनंदी राहायचे दिवसभर. म्हणजे असं बोलावं नाही पण देवाची आज्ञेपुढे काय चालत नाही असं वाटत होतं का सर अजून पाहिजे होते, पण बोलतात ना देवाच्या पुढे कोणाचे काय चालत नाही, ते आपल्यातून निघून गेले. पण त्यांची आठवणी आणि त्यांचा आदर्श बैलगाडी क्षेत्रामध्ये 100% टिकून राहील.
नक्कीच ना. आणि सर नेहमी बोलायचे अजून मी नौका आहे या शर्यती क्षेत्रामध्ये, पण ते खरंच नौका असून पण ते खूप केलं हो या क्षेत्रात.
भरपूर भरपूर सगळ्यांशी संबंधही चांगले जुळले. जे सत्य असतं ते सत्याला सत्य बोलले, जे वाईट असतं ते त्यांना वाईटही बोलले. पण तुमच्या यूट्यूबमार्फत सांगतो बघा, बैलगाडी क्षेत्रामध्ये हे सरांची जी घटना घडली ही अत्यंत दुःखित घटना आहे. याच्यानंतर कुठलीही घटना, कुठल्याही गोष्टी करताना माणसाने बैलगाड्या क्षेत्रामध्ये आपली जी बैलगाडा मालक आहेत, बैलगाड्या विक्रीवाले आहेत, त्यांनी सगळ्या का गोष्टीचं क्लिअर करून घ्या. राग हा माणसाला कुठल्याही गोष्टीकडे कुठेही घेऊन जातो. रागाच्या भरामध्ये माणसाच्या बऱ्याचशा गोष्टी नुकसान होतात. म्हणून कुठलीही गोष्ट करताना माणसाने रागावरती कंट्रोल ठेवून संयमाने सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत.
नक्कीच ना. या शर्यती क्षेत्रामधला काला दिवसच बोलता येईल, कारण का कुणाला वाटलं नव्हतं क्षणभर असं होईल म्हणून.
तुम्ही विचार करा ना, माझं संध्याकाळी 6:30ला बोलणं झालं आहे आणि तो व्यक्ती आपल्याकडून 5 तासानंतर अवघा निघून जातो आहे. म्हणजे काय आहे, आपण काय समजायचं? आणि माझं त्यांचं बोलणं मला ठेवता ठेवता हे पण बोलले, सर मी तुम्हाला रात्री फोन करतो निवांत, माझ्या अकॅडमीमध्ये मुलाचं डोकं फुटलं आहे, त्या मुलाला घेऊन मी हॉस्पिटलला चाललो आहे, असे बोलले मला. आणि फोन ठेवला आणि मी माझ्या कामाला लागून गेले ते त्यांचं. आणि रात्री कळालं तर अशी घटना चुकीची घटना आहे. याच्यापुढे बैलगाडी क्षेत्रामध्ये अशी कधी घटना झाली नाही पाहिजे. कारण की अशा ज्या घटना घडल्या बघा, ज्याच्या घरामध्ये दुःख होतं त्याला त्याचं कुटुंब कसं चालवायचं त्याला माहिती पडतं. आपलं काय, आपण फक्त एक श्रद्धांजली वाहतो आणि त्यांच्या दुःखामध्ये सामील होतो. देव त्यांच्या परिवाराला, त्यांच्या मुलीला चांगलं म्हणजे बुद्धी देव आणि खूप मोठी तिला सगळ्या बैलगाडी क्षेत्रामधले बरेचसे बैलगाड्याचे आशीर्वाद त्याच्या मुलीला मिळू दे आणि खूप मोठं नाव करू दे. बैलगाडी क्षेत्रामध्ये पण निंबाळकर सरांचं नाव टिकलं पाहिजे आणि त्यांच्या मुलगी एक मोठी ऑफिसरही झाली पाहिजे, अशी माझी मनापासून इच्छा आणि देव ती इच्छा पूर्ण करेल.
नक्कीच ना आता. आणि त्यांच्या अंतिम यात्रेला देखील ना खूप सारे जनसमुदाय जमा झाला होता आणि खूप चाहते जे त्यांनी कमवलं ते त्या शर्यती क्षेत्रामध्ये दिसून आलं.
कसं असतं, हे बैलगाडी क्षेत्रच असं आहे. हा क्षेत्र मी नेहमी सांगत असतो, हा मर्यादित आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. याच्यामध्ये जोडलेले संबंध आहेत ना, माणूस कधीच तोडायचा प्रयत्न नाही करत आणि याच्यामध्ये जोडलेले संबंध ना जीवाभावाचे होतात. आता बघा ना, आज माझ्याकडे बैल पळतो म्हणून तुमच्यासारखी भाऊमंडळी माझ्या बाजूला बसले, माझी बाईट घेतात. ते जर माझ्याकडे बैलच पळत नसला, तुम्ही कशाला माझ्या बाजूला आले असते? तुम्ही माझ्या बाजूला बसले पण म्हणून ज्याच्याकडे बैलं असतात आणि ज्याच्याकडे बैलं पळतात 100% तो त्याचे संबंध सगळ्यांना जुळतो आणि त्याच्या दुःखात सुखात हा बैलगाडा मालक, बैलगाड्या प्रेमी हा उभाच राहतो. हे मी अनुभवलं आहे आणि हे बघतही आलो आहे.
नक्कीच ना दादा, मी बघेल ना सरांचा स्वभाव असा होता ना कणखर, खऱ्याला खरा खोट्याला खोटा.
100%. मी पण बघितलं ना, कारण की आमची गाडी पण पेडगावला पळणार होती. सरांचे ते मी मनापासून माफी मागतो, कारण की माझं तेव्हा पळवायचं असं ठरलंच नव्हतं, पण छोट्या मोठ्या गोष्टी होत राहतात, त्याच्यासाठी मी दिलगिरी पण व्यक्त करतो. पण ती गाडी जर आता काय आता पुढे जर सरांच्या नावाने जेव्हा गाडी कधी पळेल तर 100% रणजित निंबाळकर या नावाने मी भोंगा कधीतरी कुठल्या तरी मैदानाला सरांना श्रद्धांजली म्हणून एकदा भोंगा त्यांच्यासाठी मी पळवेल कुठल्या तरी मैदानाला.
दादा एक विचारायचं झाला ना तर तुम्ही पहिल्यांदा कधी तुमची भेट झाली रणजित निंबाळकर सरांसोबत?
मी स्वतःच त्यांना फोन केला होता. आपला बोनिवलीचा अड्डा होता तेव्हा. त्या टायमाला सरांनी मला बोलले, सर मी तुम्हालाच फोन करणार होतो, मला भोंगा पाहिजे पळवायला. मी बोललो सर घ्या ना, तुमचंच बैल आहे, खूप सुंदर पळतोय, मुंबईला खूप नाव करतोय, इकडे मला 3 फेऱ्याला पाहिजे. सर बोललो 100% तुम्ही मला स्वभावाला खूप पटतात, मी फक्त तुम्हाला व्हिडिओमध्ये बघतो. सर तुमचा स्वभाव खूप सुंदर आहे, एकदम मोकळ्या मनाचे आहेत तुम्ही. मी 100% तुम्हाला इकडे आपण आता शरद करू, मी शर्तीसाठी फोन केलेला. तर बोलतात ठीक आहे शरद करू, दुसऱ्या फेऱ्याला मला बैल पाहिजे. सर दिला. मी क्षणभर पण विचार केला नव्हता, कारण की त्या माणसाचा स्वभावच खूप सुंदर होता. मी ताबडतोब सर दिला बोललो बैल. पहिले आमची शरदही झाली, दुसऱ्यांदा म्हणजे मला असं वाटतं मुंबईमध्ये पहिल्यांदा झालं, पूर्ण महाराष्ट्रात झालं असेल का पहिला पळाल्यानंतर विरोधामध्ये बैल पळाला आणि परत एकदा पळाले, म्हणजे म्हणजे एक स्वभावामध्ये आमची मैत्रीपूर्ण लढतच आणि मी मैत्रीपूर्णच लढत ठेवतो.
हो.
त्याच्यानंतर आपला बऱ्याच तिकडे घाटावरती पळायला असतं, पण ही घटना घडली, दुःखित घटना, त्यावरती का आता चर्चा करून उपयोगच नाही.
नक्कीच ना, आता कारण काहीच बोलता येऊ शकत नाही कारण का क्षेत्रामध्ये एक वर्ष मला तर वाटतं खूप काय घडून गेलं एक वर्ष.
एक वर्ष, एक वर्ष, एक वर्ष, एक वर्षात माणसाने खूप काय कमवलं आणि खूप काय गमवलं पण. पण आठवणी राहून गेला. त्यांच्या आठवणी आपल्या बैलगाडी क्षेत्रामध्ये नेहमी निघतील. मैत्रीपूर्ण लढत कशी करायची त्यांच्याकडून हा आदर्श खूप चांगला आहे. कारण की मी माझ्यात मी मगाशी पण तुम्हाला किस्सा सांगितला, लोकांसाठी प्रेक्षकांसाठी कुठली पण बैल एकत्र जुळून आणायची नाही, ती पळवायची फक्त लोकांसाठी आणि प्रेक्षकांसाठी. मग ते खूप चांगले स्वभावाचे होते सर.
आणि आज बोलायचं झालं ना दादा, बकासूर देखील ना त्यांच्या दशक्रियेला आलता त्या ठिकाणी, त्याचा देखील सरांच्या एक इच्छा होती का बकासूर माझ्यासोबत असावा आणि ते बकासूरने आणि त्यांच्या मालकांनी सर्व क्रिया केल्या तिथे.
बघा कसं असतं ते संबंध, माणसाचा माणूस जातो पण काही गोष्टी आठवणी राहतात. माणूस कशा आठवणी राहिल्या त्या 100% गेल्यानंतर माणूस पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. कारण की जे जे बोललेलं असतं, कसं असतो, सोबत असलेला माणूस अचानक दुरावतो, त्याच्यानंतर ज्या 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 आठवणी आहेत त्या आठवणींनाच आपण पुढे त्यांना करायचा प्रयत्न करतो. आज बकासूरवाल्यांचा पण मी मोहिल शेठचा पण खूप मनापासून अभिनंदन करेल का सर जेव्हा हयात होते त्यावेळेला ते त्यांच्यासोबत होते आणि ते गेल्यानंतर बकासूर स्वतः त्यांना त्यांचा आवडीचा बैल म्हणजे बकासूर होता, ते स्वतः बैल म्हणजे ते स्वतः न जाता ते तर गेलेच, पण ते त्यांच्यासोबत त्यांना ज्या आवडीचा बैल होता त्या आवडीचा बैलालाही घेऊन गेले, म्हणजे त्यांच्या आत्म्याला खूप शांतीही लागली. म्हणजे त्यांचं पण मनापासून खूप आभार करेन.
नक्कीच नाही, या बैलगाडी क्षेत्राला ना एक चार असे धक्के लागले का या सीझनला, ते का म्हणजे कुणी विचारही नव्हता केला का असं एवढं घडेल.
काय आता बघा, बैलगाडी क्षेत्रामध्ये आपले सर्वप्रथम तर माझे बाबा पण गेले, त्यानंतर आपले सगळ्यांचे चाहते, आपला कोहिनूर हिरा म्हणजे आपले पंढरीनाथ शेठ फडके, त्याच्यानंतर आपले रणजित निंबाळकर सर गेले, त्याच्यानंतर आपले बोनूचे तात्या गेले. म्हणजे ही जी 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 लोकं आहेत ह्या लोकांकडून खूप काय आज यंग जनरेशनला शिकायसारखं आहे. मी तर नेहमी सांगतो का बाबा फडके शेठसारखा आदर्श घ्या. त्या व्यक्तीचे कधी कोणाबरोबर भांडणं नाही, काय नाही, काय नाही. बिनजोडच्या गाड्या असू द्या, कधी काय रोज रोज आमच्या किती गाड्या दिल्या, किती गाड्या आम्ही त्यांच्या हरवल्या, त्यांनी आमच्या हरवल्या, पण कधीच कुठल्या गोष्टीचे नाही. माझी सर्व बैलगाड्या मित्रांना म्हणणं आहे का बाबा बघा, ह्या घटना आपल्या डोळ्यासमोर घडलेल्या आहेत, ह्या घटनां ज्या आपला राग, ज्या घटना घडतात यांना कुठंतरी आपल्या मनावरती कंट्रोल ठेवा आणि राग रूस कुठंतरी कमी ठेवा आणि समोरचा आपला विरोधक न मानता आपला मित्र म्हणून माना आणि बैलगाडी क्षेत्र हा चालू ठेवा. आणि काय माहिती आहे का, ह्या सगळ्या गोष्टी घडत राहिल्या ना आपलं बैलगाडी क्षेत्र बंद होईल हो.
हो.
लगेच, म्हणजे मला असं वाटतं 5-6 महिने नाही लागणार, कारण की अशाच घटना घडत राहिल्या का तर मग आपल्याला सगळं बंद करायला लागणार. आपला जीवाभावाचा मातीतला जो खेळ आहे, आपला पारंपरिक जो चालणारा आपला छंद आहे तो बंद व्हायला जास्त वेळ लागणार नाही ह्या घटना जर घडत राहिल्या तर.
आणि एक मित्रांनो सांगण्याचा झाला तर जेव्हा रणजित निंबाळकर सरांची ही गोष्ट समजली तेव्हा हा माणूस सगळ्यात पहिले धावून गेला त्या ठिकाणी, ज्या ठिकाणी पुण्याला ॲडमिट होते रुबी हॉस्पिटलला. मिलिंद दादा, संदीप भाई हे सर्वजण त्या ठिकाणी धावून गेले पहिल्यांदा.
आमचे खूप प्रयत्न चालले होते, संदीप भाई पण होते आपले, संदीप भाईचं सगळ्यांशी कॉन्टॅक्टही चालू होतं, डॉक्टरांशी पण त्यांचं बोलणं वगैरे चालू होतं. परत सगळं प्राधान्य मी देत, म्हणजे प्राधान्य न बोलता त्यांच्या मदतीला जा अखिल भारतीय संघटना आहेत, आपले शेवाळे आबा झाले, पेलवान झाले, आपले राहुल शेठ झाले, म्हणजे जे त्यांच्या बैलगाडी संघटनेची जुडलेली ती सगळी माणसं ताबडतोब तिथे धावून त्यांना मदतीला गेले. आणि म्हणजे बघा, शेवटी देवाच्या आज्ञेपुढे काय नाही, प्रयत्न आपण करायचं काम केलं, प्रयत्नाला यश येणं नाही येणं शेवटी परमेश्वराच्या हातात. शेवटी जी घटना घडायची ती घडलीच आणि ते सर आपल्यामधून निघून गेले.
तर मित्रांनो जास्त वेळ नाही घेत. आमच्या चॅनलकडून आणि आपले भुंगा फॅन्स त्यांच्याकडून रणजित निंबाळकर सर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
श्रद्धांजली.